Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सेवा पंधरवाड्याची सुरुवात कापडणे येथून गावात स्वच्छता मोहीम राबवून कार्यक्रमास सुरुवात. उपस्थितांनी केले छत्रपती शिवाजी महाराज स्मारक व भवानी माता मंदिर स्वच्छ. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतात सेवा पंधरवाडा साजरा करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आहे. सेवा पंधरवाड्याची ही महत्त्वाकांक्षी मोहीम सुरू केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू होणारा हा उपक्रम महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत राज्यभर राबवला जाणार असून सामान्य जनतेच्या प्रश्नांना तत्काळ दिलासा देणे ही या मोहिमेचे प्रमुख उद्दिष्टे आहेत. महसूल प्रशासन लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करण्यासाठी या काळात विविध योजना युद्ध पातळीवर अंमलात आणल्या जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढदिवसांच्या निमित्त शासकीय स्तरावर विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहेत. त्याच अंतर्गत सर्वत्र स्थानिक प्रशासनाकडून सेवा पंधरवडा ही मोहीम राबवण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातही पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, जिल्हाध्यक्ष रामकृष्ण बापू खलाने, आमदार अमरीशभाई पटेल, रामदादा भदाने, काशीरामदादा पावरा, कुणालबाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कापडणे येथे ग्रामदैवत भवानी माता मंदिर परिसर व श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक चौक परिसर स्वच्छता तसेच ज्येष्ठ नागरिक सन्मान आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष बापू खलाने, भाजपा पदाधिकारी भटू विश्राम पाटील, रवींद्र आत्माराम पाटील, भटू गोरख पाटील, विश्वासराव देसले सर, राजेंद्र पाटील, भटू शेठ बाविस्कर, लक्ष्मण माळी, ललित बोरसे, सुनील पाटील, बन्सीलाल पाटील, प्रमोद पाटील, श्याम पाटील, रवींद्र कौतिक पाटील, ज्ञानेश्वर पाटील, शैलेश गुरव, काशीनाथ भिल, विश्वास माळी, विजय पाटील, भैया बोरसे, अमोल पाटील, रवींद्र त्र्यंबक पाटील, प्रभाकर पाटील, भगवान बोरसे, राजू माळी, ज्येष्ठ नागरिक दादाजी माळी, पंडित गुरुजी, शांताराम माळी, अण्णा हजारे, प्रताप पाटील, संजय पाटील, नरेंद्र शिंदे, जगदीश पाटील, मनोहर पाटील, गणेश माळी आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व तरुण मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना जिल्हाध्यक्ष बापू खलाने म्हणाले की,
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत,
भारताचे लोकप्रिय व कणखर नेतृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस असल्यानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या कडून आलेल्या कार्यक्रमानुसार आज कापडणे, तालुका धुळे येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक साफसफाई करणे व महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर साफसफाई कार्यक्रम करणे असा कार्यक्रम आज कापडणे शाखा भारतीय जनता पार्टीतर्फे स्वच्छता हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी यापूर्वी सांगितले की स्वच्छ भारत सुंदर भारत, त्यानुसार आज गावोगावी संपूर्ण महाराष्ट्रात, धुळे जिल्ह्यात, धुळे तालुक्यात हा स्वच्छतेचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. आज धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जगकुमार भाऊ रावळ, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार रामदादा भदाणे, माजी आमदार कुणालभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण धुळे तालुक्यात, धुळे जिल्ह्यात स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. मी सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना विनंती करेल की आपण आपला परिसर, आपलं गाव, आपली गल्ली आपण स्वतः स्वच्छ करावं आणि हा देश सुंदर स्वच्छ करावा आणि या राष्ट्रीय कार्यात सहभागी व्हावं. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे आज 75 वर्ष पूर्ण होत आहे. त्यांना पुढील आयुष्य सुख समृद्धीचं, आनंदाचं आणि त्यांची <clears throat> तब्येत अतिशय चांगली राहावं अशी मी प्रभुचरणी प्रार्थना करून सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांतर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारतीय जनता पार्टीचा विजय!